सुटला 44 सुटला आणि 44 मध्ये लढत चालू झाली. तिघात लढत आहे. कोण होणार सेमीला पात्र? इकडं दोघात लढत चालू झाली. शेवटच्या क्षणाला मगाशी सुंदर गाडी सेमीला पात्र शरडावर लिंबकरांनी, त्याबद्दल सागर सेठ गाडगे आणि दानाजी मधने लिंब यांच्याकडून ऑनलाईन 500 रुपये बक्षीस आहे. आपलं ऑनलाईन चेक करायचंय. सुंदर गाडी पळाली लेंगरेकरांचा राजा आणि दानाजी मध्ये निंबकरांचा गुरु पळाला. सुंदर गाडी सेमीला पात्र. द्या 44चा निकाल द्या पंच. गट क्रमांक 44चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी सिद्धनाथ प्रसन्न वैष्णव जगताप यांचा शंभू आणि लक्षा ही गाडी विजय झाली. विजेत्या बैलगाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे.